स्मार्ट प्रीपेड वीज मीटर विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला आहे. कुडाळ एमआयडीसी येथील महावितरणाचे अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीने बक्षीस योजनेचा बॅनर लावण्यात आला आहे. अदानींनी स्मार्ट वीज मीटर बसवल्यानंतर बिल कमी झालेलं दाखवा आणि दहा हजार रुपये बक्षीस मिळवा अशा आशयाचा बॅनर ठाकरे शिवसेनेने लावला आहे. याबाबत माजी आमदार वैभव नाईक म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरसकट अदानी कंपनीचे हजारो स्मार्ट वीज मीटर बसवण्यात आले आहे. या स्मार्ट मीटरमुळे विजेचे अचूक बिल येणार असे भाजप महायुतीचे नेते आणि महावितरणाकडून सांगण्यात येत आहे. मात्र वीज बिल पूर्वीपेक्षा तिप्पट चौपट येत असून वीज ग्राहकांची परवानगी नसताना देखील जबरदस्तीने स्मार्ट वीज मीटर बसवले जात आहे. त्यामुळे जिल्ह्यातील जनता ही मेटाकुटीस आणि आर्थिक संकटात आली असून ठिकठिकाणी वीज वितरण कार्यालयावरती आंदोलन देखील करत आहे. मात्र तरी देखील जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सत्ताधारी आमदार हे याबाबत आपली भूमिका स्पष्ट करत नाहीये. अदानी स्मार्ट वीज मीटर आणि वाढीव बिलांबाबत तोंडातून ब्रश सुद्धा काढत नाहीये. त्यामुळे याचा निषेध म्हणून अदानी स्मार्ट वीज मीटरचे बिल कमी झालेले दाखवा आणि दहा हजार रुपये बक्षीस मिळवा ही बक्षीस योजना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राबवण्यात येत आहे. आणि या योजनेच्या बक्षीस वितरणासाठी पालकमंत्री व आमदार यांनी वेळ दिल्यानंतर पालकमंत्री व आमदार यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेतला जाणार असल्याची माहिती कुडाळचे मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
ही स्पर्धा घेतली आहे की अदानीचं मीटरचं बिल कमी आलेलं दाखवा आणि दहा हजार रुपये मिळवा. आणि त्याचबरोबर इथले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या जिल्ह्याचे आमदार यांचे वेळ घेऊन, त्यांनी जर वेळ दिली तर त्यांची वेळ घेऊन त्यांच्याच त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण करणार आहोत. कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधात नागरिकांचं विविध आंदोलन सुरू असताना, नागरिकांना भुर्दंड पडत असताना ते त्या शब-, त्या संदर्भात ब्रसुद्धा बोलत नाहीत आणि त्यामुळे दुर्दैवाने त्यांच्या वेळेनुसार हे आम्ही आंदोलनाचं बक्षीस वितरण करणार आहोत. आणि स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये आम्ही अनेक आंदोलनं केली तरी पण शासनाला जाग येत नाहीत आणि त्यामुळे हे प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही आंदोलन केलंय, याच्यामुळे तरी शासनाला जाग येईल काय हा आमचा प्रश्न आहे.